नमस्कार मित्रांनो, मी अजय कदम तुमचं अजय कदम या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. प्रथम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज गावी आलो आहे मी. तर आज बाप्पासाठी हराटी म्हणजे दुर्वा हे काढायला यायला लागते तिकडे शेतामध्ये. मी साताऱ्याचा आहे, तालुका पाटण, तारळे भागातला, जळव ज्योतिबा या गावातला. हा बघा, आमच्या इकडे किती सुंदर असं निसर्ग आहे, एकदम हराभरा. भाताची शेती आणि आता पावसामुळे नाचण्याची शेती जास्त प्रमाणात केली जाते आमच्याकडे. हे बघा, हा नाचणं आहे संपूर्ण आणि खाली सर्व ही भाताची शेती आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण, आज मी आलो आहे आपल्या गणपती Bappasathi durva काढायला. तर हे शेताच्या बांधाला असतात दुर्वा बाप्पाच्या, त्या काढून परत त्या विणल्या जातात आणि गणपती बाप्पाला अर्पण केल्या जातात. तुम्हाला आता दुर्वा कशा बनवतात आमच्या इकडे आपल्या सातारा भागामध्ये ते तुम्हाला दाखवतो. कं तुम्ही कंटिन्यू राहा यूट्यूब चॅनलला. मित्रांनो बघा, असं हे एकदम गवत असतं, गवतामध्ये अशा दुर्वा असतात, एकदम बारीक बारीक दिसत नाहीत. ते घ्यायचं, ती पकडायची, परत शेवटी जाऊन तिला खेचायची. आणि हे वरचे पाच ते पाच ते सहा असतात ते ठेवायचं, बाकी ते पूर्ण असे सोलून घ्यायचे. किती भेटतात बघा आपल्याला. आत्ता इकडे दुर्वा पण एवढी भेटत नाही, कारण लोकांनी भांगलन म्हणजे बांध वगैरे सगळे साफ केलेत थोड्या प्रमाणात. पहिले इकडे खूप असायचे दुर्वा वगैरे. पहिले आम्ही एका एका गणपतीला गावी असताना पाच पाच सहा सहा गणपतीचे एक एक जण हा दुर्वा घेऊन जायचा. हे बघा इकडे संप असे बांधाला हा दुर्वा शोधायला लागते एकदम. जरा आमचा जळवचा परिसराचं दर्शन देतो तुम्हाला, किती सुंदर आहे बघा. हे आमच्या गावापासून थोडं पाचशे मीटरवर आहे खाली, आणि हे वरती गाव आहे इकडे वरती माझं. आता दिसत नाही, इकडे झाडं वगैरे आहेत खूप. चला कंटिन्यू राहा, मी दुर्वा काढतो आणि ती दुर्वा कशी विणली जाते तुम्हाला दाखवतो मी. गणपती बाप्पा मोरया. बघा इकडे खूप सारे भेटले आपल्याला दुर्वा. स्वच्छ करतो म्हणजे क्लीन करतो थोडंफार. चला हाराटी काढून झालेले आहे मित्रांनो एका गणपतीसाठी. सध्या एकटाच आहे आज मी, कारण सगळेजण सकाळी लवकर येऊन दुर्वा घेऊन गेले आहे हाराटी. आज सकाळीच मुंबईवरून आलो, त्याच्यामुळं लेट झाला मला यायला. चला आता इकडे वरती नाचण्याच्या पात्या आहेत, आपण त्या घेऊया. ह्याला असं विणलं जातं दुर्वामध्ये. काय काय ठिकाणी डायरेक्ट फक्त अशाच गड्डे बनवून लावले जातात, पण आपल्याकडे जरा युनिक स्टाईल आहे याची दुर्वा ओवायची. दाखवतो तुम्हाला, चला.
चिखल खूप झाला मित्रांनो, चालायला येत नाही आहे. बघा गावी अशा खूप वाटा असतात, चिखल झालंय पूर्ण, घसरते एकदम. ओ का आलो वरती. आता इथे कुंपण केलंय, आपल्याला नाचण्याच्या तर पात्या पाहिजे. ह्याच्यासाठी काय करायला लागेल आपल्याला, थोडंसं आत घुसायला लागेल. चला ट्राय करूया आपण. चला हात पोचना, मुळाचा कटच घेतो एकदम. हे बघा काढलंय, आता ह्याला विणायचं शाळेपाशी जाऊन. चला होय का, दम लागला मी. इकडं आरोग्य केंद्र आपला, इकडे आपली शाळेची इमारत आहे. आता शाळेमध्ये जाऊन बघूया आपण. हे बघा कसं वगैरे, जेव्हा मी पाचवी सहावी सातवीमध्ये होतो ह्या स्कूलमध्ये, तेव्हा हात पूर्ण खराब झाले, तेव्हा खूप मजा केली, कारण तेव्हा हे आमच्यासाठी नवीन होतं, त्याच्यामुळे सुट्टी झाली, मध्ये सुट्टी जेवणाची, त्यामुळे इकडून खेळायचो. हे बघा आता आपण शोधूया फुलं, फुलं भेटतात का बघूया. फुलं पण आहेत मित्रांनो, इकडे खूप जास्त वगैरे फुलं येतात गणपतीच्या टायमिंगला शाळेमध्ये झाडांना वगैरे, बट आता सध्या काहीच नाही आहे. हे बघा हे गाव, हे गावामध्ये आमची सुंदर अशी प्रवेशद्वार, ते लिंक प्रवेशद्वार आमच्या गावामध्ये सुंदर असं आहे. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पावसाळ्यातील गाव दाखवेन. आता सध्या आपण दुर्वा मस्त तुम्हाला गावचा व्ह्यू पण दाखवेन पुन्हा. हे ही शाळा एकदम आता कशी झाली, इकडे सुविचार पंचांग असायचं डेली आमचं. चला आपण पहिले ज्याच्यासाठी आलो ते करूया. हराटी पहिले आपण हे करून घेऊया, बांधून घेऊया. खूप दिवसातून म्हणजे चार पाच वर्षाच्या गॅपनंतर पहिल्यांदा हराटी काढायला आलोय मी. बघा ही असं याची गड्डी बनवायची, त्याच्यानंतर आपले ही नाचण्याची पात असते, तिला अशी अशी फोल्ड करायची, अशी आणि अशी तिला गोल गोल फिरवायची. किती मस्त बनते बघा, सुंदर अशी. हे संपलं की ते तोडायची, दुसरी घ्यायची, तिला परत सेम तसंच रॅप करायची. मित्रांनो फुलं असते का नाही, इथे फुलं पण टाकतो आपण, खूप छान वाटतात ते, बट सध्या आता फुलं नाहीत म्हणून आपण टाकत नाही. बस अजून थोडे, अजून एक म्हणजे आपली हराटी रेडी होईल. हा आमचा अड्डा असतो सकाळच्या दरम्यान, सात आठच्या दरम्यान इकडे खूप पोरं असतात हराटी बनवताना. तुम्हाला पाहिजे तर दाखवतो, सगळे पात्या वगैरे शाळेमध्ये सोडून गेले. ही झाली आपली हराटी, बा किती सुंदर बनले.
आता आपण दुसरी घेऊया. दोन. मित्रांनो, व्हिडिओ काढायचं एकच कारण, खूप जुन्या आठवणी आहेत त्या ताज्या झाल्या पाहिजे. आता सगळेजण दुर्वा विकत वगैरे आणतात, गावाला पण आता जास्त प्रमाणात भेटत नाही आहेत, कारण बांध वगैरे साफ केले जातात गणपती पाऊस पडल्यानंतर, त्याच्यामुळे कमी प्रमाणात भेटतात. पहिले तेच तुम्हाला सांगतोय की पहिले खूप भेटायचे, बट आता सध्या खूप कमी प्रमाणात दुर्वा वगैरे भेटतात. त्याच्यामुळे पहिल्यासारखी ना मजा नाही आता. सगळी मुंबईला शिफ्ट झालेत ना, क्वचित लोक येतात इकडे, गणपती बाप्पा बसवतात. भरपूर सारे लोक मुंबईलाच कामानिमित्त असल्यामुळे गावच्या साईडला त्यांना बाप्पा बसवायला मिळत नाही, टाईम नसतो. बट मी ह्याच्यातून महत्त्वाची सूचना देऊ इच्छितो की जे सण उत्सव आहेत ना आपले मराठी सण, गणपती बाप्पा, यात्रा असते, कोकणी लोकांचं होळी असेल, शिमगा बोलतात त्याला, अशा ज्या गोष्टी आहेत ना, ज्या सण आहेत आपले महाराष्ट्राचे, ते गावच्या पद्धत गावच्या पातळीवरच चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात होतात, मोठ्या उत्सवात होतात. मुंबईला त्याची मजा नाही येत. जसं कोकणामध्ये कोकणी लोकांचं कसं आहे, गणपती बाप्पा आणि शिमगा ह्या ह्या टायमिंगला अख्खी मुंबई खाली होते. आपला सातारा पण होतो खाली, असं काही नाही, पण आपल्या साताऱ्यामध्ये शिमग्याला एवढं महत्त्व नसतं, तेवढं आपल्याकडे गणपती आणि यात्रेला महत्त्व असतं. ठीक आहे, आता माझी दुसरी पण खराटी झाली रेडी. पण आपण पहिले हे समसमान बघायला लागतं. बघा, एकदम मॅच झालेलं आहे. ओके, हे झाले समसमान. आता हे खाली येते तोडून टाकायचे. हे बघा, गणपती बाप्पासाठी आपली दुर्वा रेडी झाली. हे बघा, झाले रेडी दुर्वा. आता आपण घरी जाऊया. हे बघा, ह्या शाळेने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. सातवीपर्यंत आम्ही ते शिक्षण घेतलं. चला आता जाऊया आपण बाप्पाला दुर्वा अर्पण करायला. आता तुम्हाला बाप्पाचं दर्शन घेतो. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.